काय झालं? हात का थांबले?
थांबले नाही, डोळे पुसत होते.
काही गरज नाही डोळे पुसायची. येऊ देत ना पाणी. आजपर्यंत इतरांच्या डोळ्यांमधून पाणी काढलं ना, येऊ दे थोडंसं पाणी तुमच्याही डोळ्यातून. हात थांबता कामा नये. हात चालवा पटपट आणि बारीक चिरवा, असा जाड कांदा नकोय मला.
आणि मी का गुलामासारखं वागवतेस ग? त्रास होतोय मला.
नंदिनीला किती त्रास झाला असेल याचा विचार करा. जेव्हा तुम्ही त्या गुंडाला सांगितलं नंदिनीला कार्पेटमधून गुंडाळून घेऊन जा, तेव्हा तिला किती त्रास झाला असेल. जेव्हा या दोघी मुली आपला उंबरठा ओलांडून आल्या तेव्हा किती बोलला होता. तेव्हा नंतर सतत त्यांना टोमणे मारले, त्यांच्या आई वडिलांवर त्यांना बोललात, किती वेळा अपमान केला त्यांचा, त्यांना त्रास झाला नसेल. त्या मनाने हा त्रास काहीच नाही होत आई. करा जरा सहन. अहो, पण तू पुरे चर्चा नको, काम करा हो पटपट. सगळ्यांना सगळं वेळेवर जेवायला लागतं, खायला लागतं. तुम्हालाही लागायचं ना सगळं वेळेवर. रम्या, लक्ष सगळं आमच्याकडे आहे तुझं. काय कर?
किती वेळ झाला किचनच पुसतेस तू? हॉल बाकी आहे, बाकी सगळ्यांचे बेडरूम्स बाकी आहेत. पटपट कर, चल. म्हणजे हे हे सगळं काम मी मी एकटीने करायचंय? हो, चल बस पटकन खाली बस. तुला काय वाटलं इतक्यात सुटका करेन मी तुझी? घरातल्या प्रत्येक रूममध्ये पुरापत्या करत बाबळत होतीस ना तू, तेव्हा नाही कळलं काही? मग आता तू केलेल्या काळ्या कृत्यांचे डाग पुसायला नको काय? असं बोलू नकोस ना.
हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया एकतीस ऑगस्टला lagnanantar hoilach premचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं की नंदिनी वसूला ताकीद देते की आजपासून या घरात राहायचं असेल तर मान खाली आणि आवाज खाली, या घरात तुम्हाला कोण या घरात तुमचं कोणालाही तोंड बघायची इच्छा नाही आहे म्हणून. तेव्हा नंदिनी बोलते जा. तेव्हा तेव्हा काव्य बोलते थांब ताई, तू थांबा ताई, तू आत्ता सोडून देतेस, पण यांच्यासारखी माणसं ना पायातल्या चपलेसारखी असतात, कितीही पायात घालून मिरवली तरीही चालताना मागून आपल्यावर चिखल उडवणारच. त्यामुळे मी आता फायनल वा वॉर्निंग देऊन सांगते, इथून पुढे थोडीही उचापती केली तर मी यांना सोडणार नाही, कळलं? तेव्हा नंदिनी बोलते ते तर करायचंच आहे काव्या, आली अंगावर तर काव्य बोलते घेऊ शिंगावर. तेव्हा नंदिनी बोलते निघा. मानिनी विक्रमचा फोन देते आणि जायला लागते. तेव्हा विक्रम बोलतो मानिनी माफ कर ना बाई आता मला. कधी कधी आपण आपल्याच माणसांसमोर गांधारीसारखी डोळ्यावर पट्टी बांधून घेतो, त्यामुळे समोरचं काहीच दिसत नाही आपल्याला. खरंच भान सोडूनच वागलो मी. तेव्हा विक्रम बोलतो बायको प्लीज माफ कर मला, इथून पुढे मी तुझ्याशी कधीच भांडणार नाही. तेव्हा मानिनी बघते आणि बोलते मग तर कधीच भा माफ करणार नाही मी तुम्हाला. तेव्हा विक्रम बोलतो म्हणजे? तेव्हा मानिनी बोलते अहो माझ्या सासूबाई तुमची आई काय म्हणायच्यात विसरलात? तेव्हा जीवा पुढे येतो आणि बोलतो बाबा ज्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाही, तेव्हा पार्थ बोलतो ते नवरा बायकोच नाहीत. आणि इकडे वसू ती फेकलेली राखी उचलते. तो वसू बोलते माझ्या भावाने फेकलेल्या राखीची किंमत, राखीची शपथ घेते मी. नंदिनी तू आज आनंदी आहेस पण तुझा हाच आनंद मुळासकट उपटून फेकून देईल मी. मी हरली आहे, संपले नाही. इकडे काव्या रात्री पार्थला बोलत असे देशमुख झोपलात? तेव्हा पार्थ उठून बोलतो काव्या देश देशमुख बोलतायत आणि आणि आम्ही झोपू, हिंमत आहे का आमची? काव्या बोलते सरळ बोलताच येत नाही ना तुम्हाला. तेव्हा पार्थ बोलतो सरळ बोलण्याविषयी तुम्ही बोलताय, कमाल आहे. तेव्हा काव्या बोलते बोलायचंच नाही मला तुमच्याशी. तेव्हा पार्थ बोलतो हो बोला ना, बोलता येत नसेल तर हवं तर फिसकारा. तेव्हा काव्या बोलते काय बोललात तुम्ही? तेव्हा पार्थ बोलतो नाही चुकून आलं ते फिसकारा असं. तेव्हा पार काव्या बोलते काही चुकीचं चुकून आलेलं नाही, तुम्ही मुद्दाम बोललात. तेव्हा पार्थ बोलतो नाही हो, माझी आई म्हणते की मधाच्या पोळ्यावर बसलेल्या मधमाशीला छेडू नये. तेव्हा काव्या बोलते तुम्ही मला मधमाशी म्हटलात, जाऊ दे ना मला थांबायचंच नाही इथे, मी बाहेर जाऊन झोपते. काय आहे? तेव्हा काव तेव्हा पार्थ बोलतो ऐका काव्या बाहेर जाऊन झोपू नका, आत्ताच एक वादळ घरातलं शांत झालं, तुम्ही बाहेर जाऊन झोपला तर त्यांना वाटेल की एक वादळ आले. तेव्हा पार्थ बोलतो नाही नाही मी तुम्हाला वादळ नाही म्हटलंय. तेव्हा काव्या बोलते नेमकं हेच म्हणायचं होतं का तुम्हाला? तेव्हा पार्थ पोलाइटली बोलतो की ज्या गोष्टी घडून गेल्या त्याबद्दल मी का मजा करेल ना काव्या. तेव्हा काव्या बोलते हम्म. तेव्हा काव्या बोलते पण मी काय म्हणते ताईने हार मानली नाही शेवटपर्यंत, म्हणून मला तिचा अभिमान वाटतो. तेव्हा पार्थ बोलतो करेक्ट, मला तर त्या सुपर वुमन वाटतात. तेव्हा काव्या बोलते सुपर वुमन का? तेव्हा पार्थ बोलतो बघा ना किती गोष्टी घडून गेल्यात पण त्यांनी हार नाही मानली. बाबांनी वसुआत्याची माफी मागायला लावली पण तरीही त्यांनी मागितली नाही, कारण त्यांना माहिती होतं, त्यांना सत्य माहिती होतं. भले त्यांच्याकडे पुरावा त्यावेळी नव्हता, जो पुरावा होता तो त्यांच्यावरच उलटला. दुसरं कोणीतरी असताना तर त्यांनी खरंच हार मानली असती. म्हणून नंदिनी मला सुपर वुमन वाटतात. तेव्हा काव्या बोलते माझी आई आहेच हो तशी सॉलिड एकदम, तिच्यातली तग धरून राहण्याची क्वालिटी आहे ना खरंच खूप छान आहे, अशीच आहे आमची आई. पण तेव्हा काव्या बोलते पण देशमुख एक सांगू तुम्हाला, या सगळ्यामुळे माझ्या एका गोष्टीवर विश्वास ब- बसत चालला आहे की आपल्यामध्ये जे घडतं ते जे तेच घडतं जे डेस्टिनीने लिहून ठेवलेलं असतं. म्हणजे बघा ना, नं दीपक नंतर नंदिनी ताईकडे एकही पुरावा पुरावा नाही असंच आपल्याला वाटत होतं. म्हणजे ताईला सुद्धा तसंच वाटत होतं. म्हणजे बघा ना, आपण चौघं आमच्या रूममध्ये बोलत होतो त्यावेळेस ड्रायव्हरचा विषय निघाला. म्हणजे आपण ज्या व्यक्तीला भेटलो तो सँडी निघाला, तो दीपक बरोबर दीपकचा साथीदार निघाला आणि त्यात तो रेखाताईंचा भाऊही निघाला. आणि त्याच्यापर्यंत कसं पोचायचं हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला फोटो सापडले, म्हणजे आपल्याला नाही सापडले पण त्या फोटोचे तुकडे, म्हणजे त्यांना ते तुकडे डस्टबिनमध्ये सापडले. ते तुकडे जेव्हा जोडले तेव्हा ताईला कळाले की हा तोच माणूस आहे. तेव्हा आपल्याला कळला हा दीपकचा साथीदार आहे. त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला नियतीनेच मदत केली, हो ना. म्हणजे थोडक्यात काय, नियतीने आपल्याला एक एक लेसन देत देत त्या पुराव्यापर्यंत नेलं. तेव्हा पार्थ बोलतो वा, म्हणजे तुम्ही डेस्टिनीबद्दल इतक्या खोलात जाऊन विचार करताय, I like like it. तेव्हा काव्य बोलते खोटं वाटतं तुम्हाला, गंमत वाटते तुम्हाला. तेव्हा पार्थला मेसेज येतो, मोबाईल बघतो बोलतो काव्य अकरा अकरा युनिवर्सकडे काहीतरी मेसेज विश मागूया. तेव्हा काव्य पटकन डोळे मिटते. पार्थ काव्याकडे बघून बोलतो की युनिवर्स काव्या काव्याची जी काही इच्छा आहे ती पूर्ण कर. आणि काव्या पार्थ डोळे बंद करतो. काव्य पार्थकडे बघून बोलते की युनिवर्स पार्थच्या मनात जी काही आहे ती इच्छा पूर्ण होऊ दे, खूप चांगले आहेत ते. इकडे नंदिनी आणि जीवाही बाहेर बसून मस्त निवांत बसून गप्पा मारत असतात. तेव्हा नंदिनी बोलत असते की शांत वाटतं एकदम. तेव्हा जीवा बोलत असतो की मी समजू शकतो, कारण की या सगळ्यात ओढाताण तुझीच जास्त झाली. तेव्हा नंदिनी बोलते नाही हो, माझ्या एकटीच नाही, आपण सगळे एका वेगळ्याच फेजमध्ये चाललो होतो. तेव्हा नंदिनी बोलते मध्ये तर मला भीती वाटली होती की माझ्यामुळे आईबाबांच्या रिलेशनमध्ये प्रॉब्लेम तर नाही येणार ना. तेव्हा नंदिनी बोलते हो, पण आपल्याला पुरावे मिळालेच नसते ना, आपण वसू आत्याला दोषी ठरवलंच नसतं तर. तेव्हा नंदिनी बोलत होती की माझ्यामुळे त्यांच्यामधला संवाद कमी होतो की काय. तेव्हा जीवा हसतो आणि बोलतो स्वतःच्या मानेवर टांगती तलवार असतानाही तू दुसऱ्यांचाच विचार करतेस. तेव्हा नंदी नंदिनी बोलते की नाही हो जीवा, हे सगळं माझ्या बोलण्यामुळे झालं होतं आणि त्यांची जर संसाराची घडी विस्कटली असती ना तर मी स्वतःला कधीच माफ नसतं करू शकले. तेव्हा नंदिनी बोलते शेवटी नाती रोपट्यासारखी असतात हो, रोपट्याला जशी पाण्याची तहान लागते तशी नात्याला सुद्धा तशी नात्याला सुद्धा प्रेमाची तहान तहान लागते. रोपट्याला जशी खत पाणी द्यावं लागतं तसं नात्यांना सुद्धा प्रेमाच्या, आपुलकीच्या, मायेच्या शब्दांची, स्पर्शाची गरज असते. एखादं रोपटं त्याच मातीशी वर्षानुवर्ष घट्ट धरून ठेवतं कारण त्यात पाण्याचा ओलावा असतो. तसंच नातं टिकवायला त्यात मायेचा ओलावा असणं गरजेचं असतं. तेव्हा कुठे ते नातं तेव्हा ते नातं वर्षानुवर्ष तग धरून राहतं. आईबाबांचं नातं सुद्धा मला त्या रोपट्यासारखंच वाटतं. त्याचा आता मोठा वटवृक्ष झाला आहे, त्यावर आपल्या शब्दांनी आपल्या बोलण्याने कुऱ्हाड चालवल्यासारखं वाटू नये याचा विचार येतो मला खूप, आणि म्हणून मी अस्वस्थ झाली होती. तेव्हा जीवा बोलतो हे बघ, जे वाईट घडायचं होतं ते घडलं, येणारं संकटही टळून गेलं, त्यामुळे आता छान आनंदी राहा आणि जमल्यास स्वतः सुद्धा विचार करायला लाग. ओके. तेव्हा जीवा नंदिनीकडे कडे बघून मनातल्या मनात बोलतो लग्न झालं किंवा आजपर्यंत तू वेगळ्याच डायनॅमिकमध्ये जगत असशील किंवा तुला लो फील होत असेल, पण तू कधीच तक्रार केली नाही, सगळं दुःख हे हसत लपवत राहिलीस, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला, रादर मी दिला तरीही तू आपल्या नात्या नात्याबद्दल होप्स ठेवून राहिलीस. इतकं सगळं सगळं होऊन सुद्धा तू नात्यांच्या या परीक्षेत तग धरून आहेस याचं बघून मला खूप कौतुक वाटतं तुझं, आणि मी जो त्रास दिला ना तुला त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. तेव्हा जीवा नंदिनीकडे बघतच असतो, नंदिनीचं लक्ष जातं. नंदिनी बोलते काय झालं, तुम्ही असे का बघतायत? तेव्हा जीवा बोलतो काही नाही. तेव्हा नंदिनी बोलते जीवा एक सांगू, तुम्ही म्हणालात ना मला की मी आनंदी राहू, आता खरं सांगू मी खरंच खूप आता आनंदी, कारण की या सगळ्या परीक्षेत तुम्ही माझ्या बाजूने उभा होतात. म्हणजे सगळे माझ्या विरोधात जातील तेव्हा तुम्ही सुद्धा माझ्या विरोधात जाल असंच वाटलं होतं मला, पण नाही, तुम्ही माझा अंदाज खोटा ठरवला. ज्या दिवशी तुम्ही माझा अंदाज खोटा ठरवला ना जीवा, त्या दिवशी मी खरंच खूप खुश झाले होते, कारण या सगळ्या प्रकरणात तुम्ही फक्त एकटे होतात ज्यांनी मला सांगितलं होतं की माझा नंदिनीवर गाढ विश्वास आहे. माझा खरेपणा सिद्ध करण्यासाठी तुम्हाला पुराव्यांची सुद्धा गरज नाही पडली. खरंच खूप छान वाटलं मला. खरंच आता तुमचे आभार मानणं तुम्हाला आवडणार नाही कदाचित, पण मला खरंच खूप छान वाटलं. तुम्ही माझ्यासाठी झटलात हे बघून मला खरंच कुठेतरी वेगळं वाटलं. ज्या ज्या क्षणी तुम्ही रम्याला म्हणालात की नंदिनी माझी बायको आणि मी तिच्याच बोलण्यावर विश्वास ठेवेल, त्या क्षणी मला लग्नाचा दिवस आठवला की तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवला, तेव्हा सुद्धा अख्खं जग माझ्या विरोधात होतं, पण तुम्ही माझ्या विरो जगाविरोधात माझ्यासोबत उभं राहिलात आणि आता नवरा म्हणून. तेव्हा नंदिनी जीवाशी बोलतच असते. तेव्हा जीवा जोपर्यंत झोपून गेलेला असतो तेव्हा नंदिनी जीवाकडे बघून बघ बोलते आणि बोलते की जीवा मला माहिती आहे आपलं रोपटं कधीच भरणार नाही. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी रम्या आणि वसू झोपलेली असते. कोणाचा तरी मोबाईल अलार्म वाजत असतो. तेव्हा तेव्हा वसू बोलते की रम्या तुझा फोन वाजतोय बंद कर. रम्या बोलते सोड ना गाई झोपू दे ना. तेव्हा तिथे काव्य फोन घेऊन उभं असते. लाईट चालू करते तेव्हा तिथे मानिनी येते. तेव्हा वसू बोलते रम्या कशाला लाईट लावते. तेव्हा मानिनी आल्यावर मानिनी पटकन वसूच्या अंगावरचं काढते. तेव्हा वसू बोलते मानिनी तू आलीस आम्हाला उठवायला. तेव्हा मानिनी बोलते हो फक्त आज नाही रोजच येणार आहे. आज फक्त तुमचं पांघरून खेचले, उद्या अंगावर पाणी ओतू आणि परवा कानावर भोंगे वाजवू. तेव्हा काव्य बोलते आणि तरी तुम्हाला जाग आली नाही तर उद्यापासून तुम्ही हॉलमध्ये झोपायचं कळलं. तेव्हा मानिनी बोलते झोपताय कसले सुखाने झोपायचे दिवस गेले तुमचे, आता घरात सगळी कामं करायची. तेव्हा मानिनी त्यांना कपडे देते. काव्य बोलते यांची आत्याबाई इतके स्पेशल त्यांना काहीतरी स्पेशलच काम द्यावं लागेल. काव्य बोलते त्यांना किचनचं काम देऊया. तेव्हा तेव्हा वसू बोलते किचन. तेव्हा काव्य बोलते किचन बोलली मी, गोठा नाही. तुम्हालाही कळायला पाहिजे ना बाकीच्यांना किती त्रास झाला तो किचनमध्ये उभं राहून कळेलच. तेव्हा रम्या बोलते मला काय मला तर नाही जमणार ना, मला ऑफिसला जावं लागेल पार्थसोबत. तेव्हा काव्य बोलते पार्थ टॉप थर्टी थर्टी आर्किटेक्टपैकी एक आहे, त्यांच्या ऑफिसमध्ये एक रम्याने गेली तर त्यांचं काही नुकसान नाही होणार. रम्या बोलते मी वर्क फ्रॉम होम करू का? तेव्हा काव्य बोलते त्याची काही गरज नाही रम्या, वर्क फ्रॉम होम नाही वर्क फॉर होम करायचं आहे आता. तेव्हा तो दोघी साडी कपडे घेऊन जातात. तेव्हा मानिनी बोलते आता कळेल या दोघींना. तेव्हा काव्य बोलते मानिनी काकू तुम्ही आमच्या सासूबाई आहात पण आता यांना कळेल खरा सासूरवास. तेव्हा काव्य बोलते जन्मली आणि नंदिनी सकाळीच गेले गणपतीचं सामान घ्यायला, नंदिनी ताई असते तर तिला हे पाहावं गेलं नसतं. मानिनी बोलते की तुझी ताई ना जरा खूपच चांगली आणि त्यांना ओरडते झालं का. तेव्हा त्या दोघी ड्रेस चेंज करून येतात आणि तिथे आजचा एपिसोड संपतो.
ना हेच हवं, पण मला त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ द्यायची नाहीये.
मग काय करायचं आपण? मग त्यांच्या विरोधात आपण काहीही करायला जावं ना तर पुन्हा फाटक्यात पाय घालण्यासारखं होणार आहे.
असं नाही होणार रम्या.
कसं?
हे बघ, आपण जर का आपलं नातं तुटू दिलं नाही ना तर हे सहज शक्य आहे. हे बघ रम्या, आपल्याला जर का त्यांच्या विरोधात काही करायचं असेल ना तर आपण एकत्र असणं गरजेचं आहे, आपल्यामध्ये एकी असणं गरजेचं आहे. मला माहिती आहे बाळा, आता आपले दिवस खूप वाईट आहे, पण नियतीचे फासे उलटे पडूच शकतात ना, परिस्थिती बदलूच शकते की नाही? आपल्याला एक संधी हवी, त्या संधीची वाट बघायची. एकदा का ती संधी मिळाली ना की त्या संधीचं सोनं करायचं.
नाही नाही, हे बघा, आपण ना प्रत्येक वेळी अशीच पेटून उठतो आणि काहीतरी करायला जातो आणि तोंडावर पडतो. त्यापेक्षा काही करायला नको.
ठीक, मग आपण हे कपडे घालून या घरामध्ये असंच राहत राहूया. हा?
नाही, म- मला मला हे नाही करायचं आहे.
नाही करायचंय ना, मग मी जे सांगते ना ते ऐक. हे बघ रम्या, घरामध्ये गणपती येत आहे आणि मी गणपतीकडे एकच प्रार्थना करणार आहे, या घरातल्या लोकांचं वाटोळं होऊ देत. गणपतीच्या दिवशी असा काही धमाका व्हायला पाहिजे ना की त्या धमाक्यामुळे या चौघांमधली एकी कायमची तुटली पाहिजे.
अ, काय करतेस नंदिनी?
गणपती बाप्पाच्या आगमनासाठीची सजावट करून झाली आहे. आता आणखी काय राहिलं की नाही ते बघते.
हा म्हणजे आता गणपती बाप्पा तर येणारच आहे, सगळ्यांना आशीर्वाद देणार आहेत, पण अ, त्याआधी ना काव्या पण येते. माझी ना एक इच्छा आहे, आपल्या घरात हे सगळं प्रकरण झालं ना तर माझी ती इच्छा अर्धवट राहिली बघा, आणि मला ती इच्छा पूर्ण करायची.
कोणती इच्छा आहे?
तुम्हा दोघींची मंगळागौर.
मंगळागौर?
काय झालं काव्या, तुम्हाला दोघींना नाही करायची का? अगं असं काय करताय, तुमच्या दोघींचं पहिलं वर्ष आहे, लग्नानंतरची पहिली मंगळागौर असेल ना?
नाही, ते सगळं बरोबर आहे मानिनी काकू, पण मंगळागौर करायला उशीर झाला असं नाही वाटत का तुम्हाला? आता हो आई, लोकांकडे गणपतीची तयारी सुद्धा सुरू झाली आहे आणि आपण सुरू केली आहे ना तयारी. या सगळ्या तयारीत मंगळागौरसाठी वेळ मिळेल का?
अरे वेळ काढला की मिळतो आणि हौसेला मोल नसतो तसा वेळही नसतो बरं का. माझी खरंच इच्छा आहे. हा अर्थात तुम्ही दोघी सांगा तुम्हाला मंगळागौर करायची इच्छा आहे का नाही. माझी तर इच्छा दांडगी. मला खरंच असं वाटतं की माझ्या या अशा गौरीसारख्या सुनांनी छान नटावं, मंगळागौरीचे खेळ खेळावेत, मीही त्यांच्याबरोबर खेळ खेळावेत. हम्म, म्हणजे इतकी वर्ष झाली ही इच्छा माझ्या मनात धरून आहे मी. आणि आता तर दोन दोन सुना एकत्र घरी आल्या आहेत, म्हणजे त्यांची मंगळागौर करायची नाही असं कसं होईल? हा म्हणजे बघा तुम्हा दोघींचं काही वेगळं कारण असेल तर मला सांगा, नाहीतर माझा हट्ट आहे असं समजा.
बोला, कधी करायचे मंगळागौर?
तुम्ही सांगा, आपण काय उद्या पण करू शकतो.
हो, उद्या कसं? उद्या?
हे बघा, तुम्ही दोघी ना तुमच्या सासूला अजून ओळखलेलं नाहीये. तुम्हाला माहितीये का, अचानक घरी शे पाचशे लोक आले आणि त्यांच्या सगळ्यांचा स्वयंपाक मी एक हाती केलाय. मंगळागौर काय होऊन जाईल. आणि तसंही आजकाल सगळं सोपं झालंय, सगळं हाताशी असतं. शिवाय तुम्ही दोघी आहातच की.
ठीक आहे, मग आम्हाला काय करावं लागेल?
काही नाही, छान नटायचं, थटायचं, सुंदर दिसायचं आणि सगळे पारंपरिक खेळ खेळायचे. तुम्हाला माहितीये का, माझा एक ग्रुप आहे, मैत्रिणीचा ग्रुप. त्या सगळ्या घरी येतात, मंगळागौरीचे खेळ खेळतात. आपण त्यांच्याबरोबर खेळ खेळायचे आणि मज्जा धमाल करायची. म्हणजे आपल्याकडे जे काही सगळा ताणतणाव, दुःख, वेदना ह्या सगळ्या मागे टाकूया, सगळं विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया असं मला वाटतं. हा, तुम्ही तयार?
ते ते सगळं ठीक आहे, पण मानिनी काकू, विक्रम काका नाही उद्या. ते म्हणाले त्यांचं काहीतरी काम आहे.
हा, ते ठीक आहे. अगं तसंही पुरुषांचं काय काम असतं मंगळागौरीमध्ये? पुरुषांचं काहीही काम नसतं. आणि आपले हे दोन शिलेदार आहेत ना, पार्थ आणि जीवा, हे घेऊन ये, ते घेऊन ये, त्यांना सांगू आपण. बाकी खरंच त्यांची गरज नसते. उलट ते आले ना तर त्यांना हकलवून लावू. <laughs> काय नाही तुम्ही दोघी, खरंच सांगते मी. आणि तुम्हाला सांगू का, उलट विक्रम असले ना तर ते जास्ती घोळ घालतील आणि त्यांच्याबरोबर नाहीतरी घोळ घालायला मिथुन भाऊजी असतीलच ना.
नाहीये, त्यांना उद्या काहीतरी काम आहे, ते नाहीये.
हा, मग बेस्ट. पार्थ और जीवा से हम निपट लेंगे, वो दोनों किस खेत की मूली है.
वो इस खेत की मुली है.
चला मग तुम्ही दोघी तयार आहात ना? मी मंगळागौरीची तयारी करायला घेऊ?
हो हो आई.
दादाश्री, यहाँ पे चोरी छुपे पीठ पीछे बहुत बड़ा प्लान चल रहा है सासू का. हाँ, मैंने भी सुना छोटे, घरात मंगळागौरी आणि आपल्याला घराच्या बाहेर काढतात. हे होऊन
अरे दादा, शक्यच नाही. आता बघूया ना आपल्याशिवाय मंगळागौर होतेच कशी.
हम्म.
गवळण फुली गवळण नाचे, ताकाचा ढिला कुंकुम वाजे. बाबोटा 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 बाबोटा. लुकु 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 लुकु.